लातूरची सेवा करत असताना अडीच वर्षाच्या काळामध्ये एक डाग माझ्यावरती लागलेला नाही. भ्रष्टाचार मुक्त कारभार त्या ठिकाणी आम्ही केला. आणि एवढंच नाही तर कोरोनाचं महासंकट असताना मी आणि चंद्रकांत बिराजदार साहेबांनी ज्यावेळी माणूस एकमेकापासून दुरावत होता, एखाद्याला कोविड झाला तर माणूस राहील का जाईल वाटायचं, जवळचे माणसं दूर जायचे, त्यावेळेस रस्त्यावर जर कोण उभा होता तर तुमचा हा विक्रांत आणि चंद्रकांत हे रस्त्यावर तुमची सेवा करायला उभे होते. आज जे दोन्ही पक्षाचे सत्ताधारी आहेत त्या दोन्ही पक्षापैकी कोणीही या लातूरच्या रस्त्यावरती उभं नव्हतं. या लातूरला तळहाताच्या फोडासारखं जपण्याचं काम आम्ही सगळ्यांनी केलं आणि ही शक्ती खऱ्या अर्थानं जर आमच्यात कोणी दिली असेल तर ती माझ्या श्री सिद्धेश्वरानं दिली आणि माझ्या हजरत सुरत शहावलीनं दिली, ही मी अभिमानाने या ठिकाणी सांगू शकतो. आज माझ्या माता भगिनी इथं बसलेल्या आहेत. आपल्या राज्याचे नेते अजितदादा पवार साहेबांनी तुम्हाला लाडक्या बहिणीची योजना सुरू केली आणि काल परवा त्याचा एक हप्ता सुद्धा पडला, त्याचा चांगला लाभ तुम्हाला होतोय आणि त्या लाभाला अधिक बळ देण्याकरिता तुम्हाला सगळ्याला माहित असेल की शहरामध्ये कुठेही फिरत असताना सिटी बसचं तिकीट लागतं का? लागत नाही, कारण ती योजना सुद्धा माझ्या कार्यकाळात मला करता आली, हे सुद्धा मला माझं स्वतःचं भाग्य समजतो मी. कारण तुमची उपराई तुमच्यासाठी काहीतरी करण्यासाठी आम्ही वचनबद्ध होतो आणि तुमच्यासाठी लातूर शहरात कुठेही गेलात तर सिटी बस पूर्णतः माझ्या भगिनींसाठी फ्री आहे. आज अनेक योजना आपल्याला या ठिकाणी सांगता येतील, पण माझं या मंचाच्या वतीनं आदरणीय मंत्री महोदय तुमच्या साक्षीनं आणि विक्रम बाप्पा काळे साहेबांच्या साक्षीनं दोन्ही पक्षाच्या नेत्यांना माझं आव्हान आहे की त्यांनी सांगावं, माझा महापौर पदाचा कार्यकाळ संपल्याच्या नंतर लातूरच्या रस्ते नालीच्या विकासासाठी राज्य सरकारचा एक रुपयाचा निधी तरी त्यांनी आणलेला आहे का? माझं त्यांना खुलं आव्हान असेल, जिथं मंच लावायचा तिथं मंच लावा, तारीख तुम्ही ठरवा, वेळ तुम्ही ठरवा, हा विक्रांत तुम्हाला उत्तर देण्यासाठी उभा आहे. एक तरी रुपयाचा निधी तुम्ही आणू शकलात का, हा माझा तुम्हाला सवाल आहे. जे काही रस्ते नालीचे कामं होत आहेत ते आजही त्या अडुसष्ट कोटीच्या योजनेचे दोनशे अडुसष्ट कोटीच्या योजनेतून कामं होत आहेत. त्यानंतरची कामं फक्त ही आमदार फंड, खासदार फंड आणि डीपीडीसी मधनं झालेली आहेत. मग का राज्य सरकारचा निधी तुम्हाला आणता आला नाही? का केंद्र सरकारचा निधी तुम्हाला आणता येत नाहीये? आज ड्रेनेजच्या नावाखाली नऊ इंचाचे पाईप, अहो नऊ इंचाच्या पाईपामधलं कुठला अंडरग्राऊंड ड्रेनेजचा मैला जाणार आहे? नऊ इंचाच्या व्यासाचे पाईपलाईन शहरभर टाकले जात आहेत आणि जे चांगले रस्ते होते ते सगळे रस्ते खराब करण्याचं काम यांनी केलेलं आहे.
तसंच पाणी पुरवठ्याच्या बाबतीत आहे. पाणी पुरवठ्यासाठी आम्ही उजनी उजनीच्या घोषणा ऐकल्या, लिंबोटीच्या ऐकल्या, परंतु आता जे सांगितलं जातं की हरंगुळवरनं पिण्याच्या पाण्याची लाईन आम्ही आणतोय, मला सांगा ज्या दिवशी आडातच नसेल त्या दिवशी पवऱ्यात येईल का? कितीही पवरे टाकले तर. अहो, ज्या पाण्याला आल्याच्या नंतर फिल्टर व्हायला चोवीस तास लागतात, आता तुम्ही त्याला समांतर लाईन टाकताय आणि समांतर लाईन टाकून आल्याच्या नंतर हरंगुळला तिथं जलशुद्धीकरणाची व्यवस्थाच नाहीये, लातूरमध्ये पिण्याच्या पाण्याच्या टाक्याच नाहीये, तर कशा पद्धतीने त्याचं वितरण होणार आहे? केवळ आलेला निधी टक्केवारीच्या लोभाकरिता खर्च करण्याचं आणि ते टेंडर देऊन कामं काढण्याचं काम मागच्या काळामध्ये केलं. आपल्या काळामध्ये आपण दीड मेगावॅटचा सोलार निर्मितीचा प्रोजेक्ट उभा केला, पण तो प्रोजेक्ट आता कार्यान्वित नाही. पाच मेगावॅटसाठी पैसे येऊन पडलेले होते मंत्री महोदय, काम पुढे जात नव्हतं. आम्ही प्रशासनाकडे पाठपुरावा केला, पाथरवाडीला जमीन मिळवली, महापालिकेकडनं पैसे भरले, जमीन घेतली, पण सोलारचा प्रोजेक्ट ह्यांना उभा करता आला नाही. आपल्या शहरामध्ये आपण मराठवाड्यातलं पहिलं शहर बनवलं. चंद्रकांत अण्णा बिराजदार साहेबांच्या वार्डामध्ये गॅस, घरगुती गॅस पाईपलाईन आला, त्याचा शुभारंभ आम्ही केला, परंतु आज त्याचं काम कुठं बघितलं तर ते सगळं काम ठप्प आहे. स्वच्छतेच्या बाबतीमध्ये आपण अनेक चांगली कामं केली. माझ्या प्रभागापासून आम्ही सुरुवात केली होती, खतनिर्मिती प्रकल्प बनवले, प्लास्टिक पासून रस्ते बनवले, शहरामध्ये खतनिर्मिती प्रकल्प उभे केले. देशामध्ये स्वच्छतेला आपल्याला पारितोषिक मिळालं, पण ते पारितोषिक आम्ही मिरवायसाठी गेलो नाही. दिलीप दादा पारितोषिक घेऊन आम्हाला मिरवायचं असतं तर आम्ही करू शकलो असतो, पण ते पारितोषिक घेण्याचा मान सुद्धा एका स्वच्छता कर्मचाऱ्याला आम्ही दिला. कारण आम्ही मिरवणारे लोक नाही आहोत, आम्ही काम करणारे लोक आहोत. आम्ही फक्त घोषणा करणारे लोक नाही आहोत, आम्ही काम करणारे लोक आहोत. आम्ही आश्वासन देणारे लोक नाही, आम्ही केलेलं काम दाखवून त्या कामाच्या जोरावर मत मागणारे लोक आहोत, हे मला ठणकावून तुम्हाला या ठिकाणी सांगायचं. मी बोलत राहिलो तर खूप बोलता येईल. आपल्या गाव भागातला दवाखाना, त्या दवाखान्याचं काहीतरी व्हावं. माझ्या आधीच्या पिढ्या ज्या ठिकाणी जन्मल्या, माझ्या परिवारातली सदस्य ज्या ठिकाणी जन्मले, त्या दवाखान्याचं रूप पलटावं असं आम्हाला वाटायचं. आणि त्यामुळं वैद्यकीय शिक्षण खात्याला विना मोबदला ती जमीन दिली. दीड एकर जागा भर शहरामध्ये ही विना मोबदला चंद्रकांतजींनी आणि मी ठराव घेऊन त्या ठिकाणी दिली. पण आज तिथं गेल्यानंतर मला दुर्दैवानं काहीच पाहायला मिळत नाही आहे. त्या जमिनीमध्ये फक्त एक खड्डा केलेला आहे, त्याच्या पुढे काही गेलं नाही. अहो मग साडेतीन वर्ष आमचा कार्यकाळ संपला का? साडेतीन वर्षामध्ये ही अवस्था होतीये. मग सगळी कामं जर त्या काळामध्ये तुमच्यामुळे होत होती तर या साडेतीन वर्षामुळे मध्ये का कामं होत नाहीयेत? मग त्या काळातल्या झालेल्या कामाचा श्रेय मला आणि चंद्रकांतजीला मिळेल का नाही?
हा जनतेला मी माझा प्रश्न राहणार आणि मला खात्री आहे की जनतेचं उत्तर हे सकारात्मक राहणार आहे. कारण जनतेला माहिती आहे की आमची बांधिलकी ही जनतेच्या हिताची बांधिलकी आहे. आमची बांधिलकी टक्केवारीची नाही, आमची बांधिलकी घोषणेबाजीची नाही, आमची बांधिलकी स्टंटबाजीची सुद्धा नाही. आज संजय भाऊ म्हेत्रे साहेबांसारखी एक धडाडणारी तोफ आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आली आहे. का त्यांना वाटावं राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा घ्यावा? एवढं आयुष्य निष्ठेने गेलं. केवळ संजय भाऊ म्हेत्रे नाही, निलेशजी म्हेत्रे आहेत, त्यांचे बंधू आहेत, ही सगळी म्हेत्रे कुटुंब ही त्या ठिकाणी ताकद लावून जनसामान्यासाठी भांडणारी मंडळी. आज त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेत असताना मला सुद्धा आनंद झाला. भाऊंनी माझ्या वडिलांची आठवण काढली आणि भाऊंनी सांगितलं की वडिलांना कार्यकर्ता दिसला आणि घुसणारा कार्यकर्ता म्हणून तात्यांनी संजय भाऊंना त्या ठिकाणी संधी दिली. परंतु सिद्धराम भाऊ, संजय भाऊच्या नावातच संजय आहे. ज्या संजयला महाभारतामध्ये दूरचं दिसत होतं की पुढे काय घडणार आहे हे संजय जे सांगत होते, त्या संजयाची दृष्टी असणारे संजय म्हेत्रे साहेब हे आता आपल्यामध्ये आले. आणि त्यांनी सांगितलंय की पुढचे दहा दिवस मी उमेदवार समजून ते या चार उमेदवारांच्या पाठीशी उभे राहणार आहेत आणि त्यांना निवडून आणण्यासाठी काम करणार आहेत. संजय भाऊ म्हेत्रे साहेब, मी तुमच्या मनाच्या मोठेपणाला सलाम करतो आणि तुमच्यासारखं नेतृत्व सर्वांना मिळो अशी कामना करतो. कारण तुमच्या येण्यामुळे आमच्यामध्ये सुद्धा आता शक्ती संचारलेली आहे आणि मला खात्री आहे की लातूरमध्ये इतिहास घडणार. प्रभाग क्रमांक एक पासून राष्ट्रवादीचं घड्याळ वाजणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. राष्ट्रवादीच्या विजयाचा शुभारंभ हा प्रभाग क्रमांक एक मधून होतोय आणि मला दिसतंय की सतरा तारखेला महानगरपालिकेची पायरी चढताना इर्शाद सय्यद, विलास सोनवणे, प्रीतीताई बुरबुरे, भाग्यश्रीताई लवटे या गुलाल लावून महानगरपालिकेची पायरी सतरा तारखेला चढणार या विश्वास या ठिकाणी मला व्यक्त करावासा वाटतो. आणि एकावर एक दर्जेदार उमेदवार, खरं तर मी नेत्यांचे आभार मानतो की प्रीतीताई सारखी एक महिला, रविशंकरजी लवटे सारखा एक झगडणाऱ्या तरुणाची पत्नी आमची भाग्यश्रीताई, आणि ज्याचा विजय गेल्या वेळी थोडक्यात हुकला. खरं म्हणजे सत्ता जाण्यामध्ये तुमचा फार मोठा वाटा होता इर्शादजी, आता इकडच्या बाजूला आल्यामुळे त्या सगळ्या गोष्टी बोलता येत नाही, परंतु ज्याचा विजय केवळ थोड्या मताने हुकला त्या इर्शादला मी आज बघतोय. केवळ अल्पसंख्याक समाज नाही, माझा अठरा पगड समाज, माझा ओबीसी समाज, माझा लिंगायत समाज, माझा दलित समाज तर आज डोक्यावर घेऊन चालतोय. ह्याच्यातच खरं तर त्याच्या व्यक्तिमत्वाची उंची आपल्याला कळते. विलास सोनवणे.
इरशाद भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. इरशाद भैया तुम आगे
हम तुम्हारे साथ हैं। इरशाद भैया, तुम आगे बढ़ो, लेकिन विलास सोनवणे को, प्रीति ताई को, भाग्यश्री ताई को लेके आगे बढ़ो. एकट्या आपल्या मतावरती इर्षाद येणार नाही. आपल्याला मतं लागणार आहेत लवटे ताईचे, बुरबुरे ताईचे, सोनवणेचे. त्याच्यामुळे हे चारही उमेदवार आगे बढ़ो. आणि राष्ट्रवादीचं घड्याळ हे आता बंद होणार नाही. राष्ट्रवादीच्या घड्याळाला आता वेग आलेला आहे आणि त्याला नवी चावी देण्याचं काम संजय भाऊ म्हेत्रेंनी केलेलं आहे. त्याच्याबद्दल त्यांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. फार मनोगत मी आता व्यक्त केलेला आहे. खूप काही बोलता येण्यासारखं आहे, कारण माझा गावभाग आहे. घरात आल्याची भावना, घरच्या लोकांशी बोलण्याची भावना होतीये. परंतु तुम्हाला एकच विनंती करतो, येणाऱ्या पंधरा तारखेला माझ्या भगिनींना माझी विनंती आहे, मकर संक्रांतीचं वाण लुटल्यानंतर आपल्याला विकासाचं वाण लुटायचंय आणि मग पंधरा तारखेला घड्याळाचे चारही बटन प्रत्येकाने मतदान केंद्रात जाऊन घड्याळाचे चारही बटन दाबून या चारही उमेदवारांना विजयी करायचंय आणि आपला गावभाग काय करू शकतो हे बाबासाहेब पाटील साहेबांना दाखवायचंय. आपला गावभाग काय करू शकतो, आपल्या जावयाला संक्रांतीची भेट द्यावी लागेल का नाही ताई? देणार आहेत का नाही आपण? जरा हात वर करून सांगा. हे बघा सगळे साहेब, किती प्रेम विक्रम काळे साहेबांवरती आहे आणि सगळ्या लाडक्या बहिणी या आता आपल्यासोबत या ठिकाणी उभ्या आहेत, त्याचा मला आनंद होतोय. येणाऱ्या पंधरा तारखेला घड्याळासमोरील बटन दाबून सगळ्यांना विजयी करा. त्या ठिकाणी कामाची माणसं महापालिकेमध्ये पाठवा एवढी विनंती करतो. उद्या ग्रामदैवत श्री सिद्धेश्वराचं दर्शन घेऊन सकाळी साडेनऊ वाजता आपल्या प्रचाराचा शुभारंभ होतोय. त्या प्रचार शुभारंभाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं एवढी विनंती करतो आणि पुन्हा एकदा संजय भाऊ म्हेत्रे साहेब तुमचे लाख लाख आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद विक्रमजी.